मित्रांनो, मी आज तुम्हाला माझी कहाणी सांगते. नवरा गेल्यानंतर आयुष्य रिकामं झालं होतं, पण लेकरासाठी मी स्वतःला सावरलं. लोकांनी सल्ला दिला, दुसरा नवरा कर, आयुष्य पुन्हा जमेल. पण मला एक कटू सत्य माहीत होतं, ज्याला आधीच बायको असते तो नवरा नावाचा असतो खरा, पण मनाने तो पहिल्या बायकोचाच असतो. तो कितीही प्रेम दाखव, पण त्याचं मन, त्याची जबाबदारी, त्याची नाळ पहिल्या बायकोशी जोडलेली असते आणि दुसरी बायको ती कायम बाजूला ठेवलेली सावलीसारखीच राहत असते. म्हणून मी म्हणते, दुसरा नवरा करायचाच असेल तर असा करा जो फक्त तुझाच असेल, दुसऱ्याच्या सावलीत जगणं नाही.